एकशे ऐंशी रुपयापासून आहे बघा यांच्याकडे, का बावीसशे पर्यंत आहे बघा.
हो, बावीसशे रुपयापर्यंत.
वेगवेगळे दिसो दिसतात बघा आपल्याला व्हिडिओमध्ये.
आणि टोटल इंडियन आहे.
आणि हे इंडियन आहे बघा. बघा हे मुव्हिंगवाला आहे, खूपच सुंदर आहे. सेल पण अवेलेबल आहे यांच्याकडे.
दहा रुपयाला को तीन सेल,
दहा रुपयामध्ये तीन सेल. किती सेल लागतात यांना?
तीन सेल.
तीन सेल लागतात. दहा रुपयामध्ये तीन सेल यांच्याकडे अवेलेबल आहे. काय रेट आहे काका याचा?
पट्टा लायटिंग येते पन्नास फुटी, पाचशे रुपये,
हां, हे पण पाचशेमध्ये बघा. अच्छा, काय रेट आहे काका यांचा?
एकशे पन्नास रुपये,
साठ रुपये असे रेट आहेत बघा इथे दिलेले. आणि हे शुभ दीपावलीचं आहे बघा इथे, हे पण खूप छान आहे.
ऐंशी रुपये.
हे ऐंशी रुपयाला आहे बघा. ह्याचा काय रेट आहे? नमस्कार तुमचं सगळ्यांचं, मी WINGS OF SHREEYASH या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहे श्रावणी बेडशीट सेंटर. दिवाळीनिमित्त यांनी खूप छान स्टॉल लावलेला आहे बघा इथे. आणि आपण त्यांच्याकडून रेट्स विचारून घेऊया, काय काय कसं कसले काय रेट आहेत ते. काय रेट आहे काकायचा?
Single with pillow
single pillow आहे बघा हे.
हां साडेचारशे.
काय रेट आहे? हा साडेचारशेमध्ये सिंगल पिलो ना?
हां, एक बेडशीट आणि दोन पिलो कवर,
ओके. एक बेडशीट आणि एक दोन पिलो कवर.
दोन पिलो कवर साडेचारशे कॉटन.
ओके, साडेचारशेमध्ये एक बेडशीट आणि दोन पिलो कवर कॉटन साडेचारशेमध्ये.
हां
ओके. आणि याच्यामध्ये भरपूर कलर व्हरायटी आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हां भरपूर आहेत. एक एक बेडशीट आणि दोन पिलो कवर तीनशे ऐंशी रुपये कॉटन.
ओके.
हे पाच बाय सात हां साडेतीनशे रुपयाला single bedsheet.
पाच बाय सात. हां, Single bedsheet.
हां,
ओके.
हे चार बाय सहा सिंगल बेडशीट हे एकशे साठ रुपयाला.
हां, हा एकशे साठमध्ये बघा.
हां,
ओके
हे तीनशे ऐंशी रुपयाला गोंड्याचं बेडशीट.
ओके, तीनशे ऐंशीमध्ये.
हां, हे सिंगल विदाऊट पिलो अडीचशे रुपये.
अच्छा. आणि पुढे? ओके.
दोड आहे प्युअर कॉटनची दोड,
हे काय काय आहे? अच्छा, काय रेट आहे?
हे साडेआठशे रुपयाला.
साडेआठशेमध्ये.
हां
ओके. सिंगल. हां
हां दिवाण सेट आहेत,
हां.
एक बेडशीट, तीन कुशन कवर, दोन लोड कवर असा सेट आहे. हा एक हजार पन्नास, अठराशे आणि साडेसातशे.
ओके, अशा रेटमध्ये आहे. आणि भरपूर साऱ्या व्हरायटी, वेगवेगळे कलर पण भेटतील तुम्हाला यांच्याकडे.
हो, हे double bed with pillow cotton आणि पॉलिस्टर मिक्स चारशे रुपयाला.
अच्छा, चारशेमध्ये. ओके. अच्छा, काय रेट?
हे डबल बेडशीट आहे प्युअर कॉटनमध्ये चोवीसशे रुपयाला.
डबल बेडशीट बघा, काय रेट? हे चोवीसशेमध्ये बघा.
हां,
अच्छा,
हे डबल बेडशीट विथ पिलो साडेसातशे रुपये.
हां. हे साडेसातशेमध्ये बघा विथ पिलो.
हे आणि हे
काय रेट म्हटले?
साडेसहाशे.
डबल बेडशीट आहे ना आणि पिलो आहे ना विथ पिलो?
हां हा विथ पिलो.
साडेसहाशेमध्ये.
हो.
ओके. हा गालीचा बघताय बघा, काय रेट आहे काकायचा?
सहा बाय नऊचा आहे हा.
हा सहा बाय नऊ आहे. काय रेट आहे?
बाराशे रुपयाला आहे.
बाराशे रुपयामध्ये बघा, सहा बाय नऊ.
हां.
ओके. आणि याच्यात भरपूर सारे व्हरायटी आहेत, मी तुम्हाला दाखवतो इथे. कलर आहे खूप वेगवेगळ्या प्रकारचे. हा king size bedsheet आहे बघा ही With pillow.
King size bedsheet with pillow.
किती पिलो येतात?
हां, हा दोन पिलो आहे.
दोन पिलो आणि एक बेडशीट आहे बघा, डबल बेडची ना?
हां, तेराशे रुपये, तेराशे रुपये.
डबल बेड. काय रेट? किती? तेराशेमध्ये आहे बघा. आणि याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी आहेत, वेगवेगळे कलर भेटतील आपल्याला इथे. हे सोफा कवर आहे बघा, काय रेट आहे काका याचा?
हे साडेसातशे रुपयाला दहाचा सेट.
हा साडेसातशेमध्ये आहे बघा. आणि हे पण आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. अच्छा, हे इकडे आहे बघा, यांनी लावलेले वेगवेगळे कलर भेटतील तुम्हाला याच्यामध्ये. बघा मला इथे दिवे दिसतात बघा, काय रेट आहे काका यांचे?
हा एकशे ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे दिवे.
एकशे ऐंशी रुपयापासून आहे बघा यांच्याकडे, का बावीसशे पर्यंत आहे बघा.
हां, बावीसशे रुपयापर्यंत.
वेगवेगळे दिसो दिसतात बघा आपल्याला व्हिडिओमध्ये.
आणि टोटल इंडियन आहे.
आणि हे इंडियन आहे बघा, बघा हे मुव्हिंगवाला आहे, खूपच सुंदर आहे. एकशे ऐंशी पासून बावीसशे पर्यंत.
बावीसशे रुपयापर्यंत.
अच्छा,
सगळ्यांची गॅरंटी आहे.
गॅरंटी कशी राहील?
याची तीन महिन्याची गॅरंटी. तीन महिन्यामध्ये काही जळाला वगैरे तर रिप्लेसमेंट भेटेल,
रिप्लेसमेंट भेटेल बघा. तीन महिन्यात काही जरी अडचण आली जळाला वगैरे, म्हणजे शॉर्ट सर्किट झाला, लाईट वगैरे डॅमेज झाला तर ते तुम्हाला बदलून देणार.
बदलून देणार. फक्त तुटला फुटला तर गॅरंटी नाही.
हां, डॅमेज नाही झाला पाहिजे, वायर वगैरे जळाली तर,
हां हां किंवा शॉर्ट झाला तर.
शॉर्ट झाला तरच, म्हणजे डॅमेज नाही झाला पाहिजे म्हणतात ते. काय रेट आहे काका यांचे?
त्याचे तीस रुपयापासून स्टार्ट आहे. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये,
अच्छा,
शंभर रुपये,
खूपच सुंदर आहे बघा.
शंभर रुपये, शंभर रुपये.
ह्याचा काय रेट आहे? हा शंभरला आहे बघा.
हा घ्या छोटा, वीस रुपयाला आहे,
हा वीसला आहे बघा. आणि हा हा तीसला आहे बघा.
तीस रुपयाला आहे,
आणि हा हा शंभरमध्ये आहे बघा.
शंभर रुपये.
तीस रुपये.
हा तीसमध्ये आहे बघा. आणि हा?
साठ रुपयाला.
हा साठमध्ये बघा हा. आणि ह्याचा काय रेट आहे?
हा शंभर रुपये.
हा शंभरमध्ये बघा. आणि हा?
सत्तर रुपये.
हा सत्तरमध्ये बघा. आणि हा?
साठ रुपये.
हा साठमध्ये बघा. हा मल्टी कलर?
हा तीस रुपयाला.
हा तीसमध्ये बघा.
पन्नास रुपये.
हा पन्नासमध्ये.
एकशे ऐंशी रुपये.
हा एकशे ऐंशीमध्ये बघा. खूपच छान आहे.
सर्वांचे सेल भेटतील आपल्याकडं.
सेल पण अवेलेबल आहे यांच्याकडे.
दहा रुपयाला को तीन सेल.
दहा रुपयामध्ये तीन सेल. किती सेल लागतात यांना?
तीन सेल.
तीन सेल लागतात. दहा रुपयामध्ये तीन सेल यांच्याकडे अवेलेबल आहे. काय रेट आहे काका याचा?
पट्टा लायटिंग येते पन्नास फुटी हंडी बल्ब.
हां, अच्छा, काय रेट आहे?
हंडा बल्ब येते साडेसहाशे रुपयाला पूर्ण पट्टा.
हां, अं, किती फूट असते?
हा चाळीस फुटी.
चाळीस फूट आहे बघा. किती? साडेसहाशेमध्ये.
हां,
ओके ओके. आणि हे?
ही इंडियन आहे, सत्तर फूट, साडेचारशे रुपयाला.
साडेचारशेमध्ये सत्तर फूट आहे बघा इंडियन.
ही चायना मेड आहे, साडेसातशे रुपयाला, ऐंशी फूट.
ही साडेसातशे रुपयाला आहे बघा, ऐंशी फूट. आणि हा पिवळा?
साडेपाचशे रुपयाला आहे इंडियनमध्ये.
साडेपाचशेमध्ये इंडियनमध्ये बघा. हे काय रेट?
साडेपाचशे रुपयाला, सत्तर फूट.
साडेपाचशेमध्ये. ओके, सत्तर फूट. आणि हे?
हे सत्तर फूट बाजूची सुद्धा मल्टीमध्ये
हिचा काय रेट?
सातशे रुपये.
ही सातशेमध्ये बघा. आणि हे दिवे दिसतात बघा, हे पण छान आहे खूप. ह्याचा काय रेट आहे काका?
साडेपाचशे.
ही साडेपाचशेमध्ये बघा. ह्याचा काय रेट आहे काका? हा दिवा अडीचशेमध्ये बघा हा.
अडीचशे रुपयाला.
आणि हा मल्टी कलर?
अडीचशे.
हा पण अडीचशेमध्ये बघा मल्टी कलर.
कवड्याचं तोरण आहे साडेतीनशे रुपये.
कवड्याचं तोरण आहे. काय रेट आहे काका याचा? हा साडेतीनशेमध्ये. आणि हा खाली?
चारशे रुपये.
हा चारशेमध्ये बघा हे तोरण. आणि ह्याच्या खाली काका?
चारशे रुपयाला.
हे हा पण चारशेमध्ये बघा, हे जे तोरण दिसतं तुम्हाला. आणि हे फुलांचं काका?
साडेतीनशे.
हा साडेतीनशेमध्ये बघा हे तोरण. आणि हा हत्तीचं तोरण आहे बघा.
हत्तीचं आहे तीनशे रुपयाला.
हे काय रेट? हे तीनशेमध्ये बघा हे तोरण.
पानांचं आहे अडीचशे रुपयाला.
हे पानांचं तोरण आहे बघा, अडीचशेमध्ये बघा हे. आणि हे स्वस्तिकचं तोरण येते. काय रेट आहे काका?
पाचशे रुपयाला.
हे पाचशेमध्ये बघा स्वस्तिकचं तोरण. आणि हे जे दिसतंय काका, काय रेट आहे?
पाचशे रुपये.
हे पण पाचशेमध्ये बघा. अच्छा, आणि ह्याचं काय रेट आहे काका?
हे साडेपाचशे रुपये आहे.
हे साडेपाचशेमध्ये बघा. हे जे दिसतंय ते तुम्हाला आता लांबून पूर्ण व्हिडिओ दाखवतो. हा काय रेट आहे काका यांचे?
हे पाचशे रुपये जोडी आहे.
हे फुलांच्या माळा जे दिसतात तुम्हाला पाचशे रुपये जोडी आहेत बघा. हे हे कापडाचे आहेत, खूपच सुंदर आहे बघा, खूप छान डिझाईन आहे याच्यावरती.
कापडाचे आहेत त्या सगळ्या. प्लास्टिक आणि कापड दोन्ही.
हे प्लॅस्टिक आणि कापड दोन्ही मिक्स आहे. काय रेट आहे काका यांचे?
चारशे रुपये.
हे चारशे रुपये सिंगल पीस का?
नाही नाही जोडी.
जोडी आहे बघा, चारशे रुपयामध्ये जोडी आहे.
आणि ती बाजूची चारशे रुपयाला.
हे चारशे मध्येच आहे बघा जोडी. हे बघा आता इथं प्राइस टॅग टाकलेले आहेत बघा यांनी हा हारवरती. हे पन्नास रुपयाला, चाळीस रुपयाला असे रेट लिहिलेले आहेत तिथं. हे जे खाली दिसतात हे मोत्यांचे वगैरे एकशे वीस रुपये आहे. इथं टॅग लिहिलेले आहेत बघा, यांनी टाकलेले आहेत टॅग ह्याच्यावरती. हे पण आहे बघा, इथं टॅग टाकलेले साडेचारशे रुपये, चारशे रुपये असा रेट आहे बघा यांचा. आणि इथं पुढे पुढे जे दिसतात ते दोनशे साठ रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये असे रेट आहेत बघा. इथं टॅग दिलेले आहेत त्यांनी. हे पण आहेत बघा, याचे एकशे दहा रुपये एक सिंगल माळ आहे ही सिंगल ना,
आणि हा सिंगल ऐंशी रुपये, तीस रुपये, वीस रुपये,
ऐंशी रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये असा रेट आहेत बघा यांचा. वेगवेगळ्या रेट आहे इथं. काय रेट आहे काका यांचा?
एकशे पन्नास रुपये,
हे एकशे पन्नास मध्ये बघा हॅपी दिवाळी लिहिलेलं. आणि हे पुढचं श्री लिहिलेलं, हे पण एकशे पन्नास मध्ये बघा.
एकशे पन्नास.
हे पावलांचे बघा, हे पण एकशे पन्नास रुपयामध्ये आहे. हे शुभ लाभ लिहिलंय बघा, हे पण एकशे पन्नास मध्ये आहे. आणि ही डिझाईन दिसते बघा आपल्याला, हे पण एकशे पन्नास रुपयामध्ये आहे. आणि हे ओमचं आहे बघा, अच्छा हे पण एकशे पन्नास मध्ये बघा हे दिव्यांचं. आणि ह्याच्या खाली ओमची डिझाईन आहे, ती पण एकशे पन्नास मध्ये. बघा आता हे वुडनचं दिसतंय तुम्हाला, हे काय रेट आहे?
ते वेगवेगळे रेट आहे त्याचे. वीस रुपयापासून स्टार्ट आहे,
वीस रुपयापासून स्टार्ट आहे बघा, वीस ते वीस रुपये वीस रुपये ते शंभर रुपयापर्यंत बघा.
वीस ते शंभर.
हे वेगवेगळे प्रकार यांच्याकडे वुडनचे आलेले.
हे हे तीन
आणि हे पण आहे बघा, हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, यांचे सगळ्यांचे वीस रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत यांचे रेट आहे बघा. आता व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करता येणार नाही मला, खूप स्टॉक आहे यांच्याकडे. हे जे दिसतंय बघा किती सुंदर आहे. ह्याची किंमत साठ रुपये लिहिली बघा इथे. आणि हे हॅपी दिवाळीचे पण आहे तिथे स्टिकर्स आहेत. आणि हे पावलं पण आहे बघा ऐंशी रुपयाला. वेगवेगळ्या किमती आहे, तीस रुपये, ऐंशी रुपये, साठ रुपये असे रेट आहेत बघा इथे दिलेले. आणि हे शुभ दीपावलीचं आहे बघा इथे, हे पण खूप छान आहे.
ऐंशी रुपये,
हे ऐंशी रुपयाला आहे बघा. ह्याचा काय रेट आहे पुढे?
एकशे वीस,
हे एकशे वीस मध्ये आहे बघा. आणि हे पुढे हे दीडशे मध्ये आहे बघा.
दीडशे, एकशे ऐंशी.
आणि हे एकशे ऐंशी मध्ये बघा. हा
त्याच्यात वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील ह्याच्यामध्ये. हे बघा खूप सारे डिझाईन आहे ह्याच्यामध्ये अवेलेबल, खूप व्हरायटी आहे, डिझाईन खूप सुंदर आहे.
हे पण आहे बघा, खूप छान आहे. ह्याच्यामध्ये दिवा ठेवू शकता तुम्ही. हे एकशे साठ रुपये जोडी आहे. हे पण एकशे साठ रुपये जोडी आहे. थोडंफार ते कमी जास्त रेट करणार आहे असं त्यांनी मला सांगितलं.
साडेतीनशे आणि अडीचशे.
साडेतीनशे आणि अडीचशेच्या रेंजमध्ये बघा हे लटकन जे दिसतंय तुम्हाला. अच्छा, हे बघा, हे कमळ आहे. ऐंशी रुपये रेट लिहिलं आहे, त्याच्यात ते कमी जास्त करणार आहेत.
चालते मेणाच्या.
अं, हे मेणाच्या पंत्या आहे बघा. लक्ष्मीपूजनाला एकदा चालू केलं की ते दिवसभर चालणार.
ते हो.
काय रेट आहे काकायचा?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला आहे बघा या पंत्या. हे बघा, हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये रांगोळी पण आहे. म्हणजे याच्यात तुम्ही रांगोळी भरायची आणि हे प- पन्नास रुपयाला आहे बघा हा साचा. हे बघा, आता मी जस्ट एक दाखवतो तुम्हाला काय काय अवेलेबल आहे यांच्या स्टॉलवरती. एक व्हिडिओ दाखवतो, काही राहिला असेल त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल ते. खूप छान छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे, खूप सारे व्हरायटी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर आहेत, दिवे आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच. हे पावलं पण आहे बघा लक्ष्मीचे. सगळंच काही, कापूर वगैरे. परत अ, त्यांच्याकडे धूप पण भेटेल तुम्हाला. खूप सारे व्हरायटी आहेत. अ, ह्या ताई आहे बघा, यांचं शॉप आहे. ताई, काय ॲड्रेस आहे इथला?
फोर्टी सिक्स जय विश्व भारती कॉलनी.
Forty six जय विश्व भारती कॉलनी, गारखेडा परिसर,
जय विश्व भारती कॉलनी, गारखेडा परिसर, जैन स्वीटच्या समोर.
जैन स्वीटच्या समोर आहे बघा यांचं शॉप. अच्छा, मोबाईल नंबर ताई?
चौऱ्याण्णव एकवीस
चौऱ्याण्णव एकवीस
सहासष्ट सोळा अकरा.
सहासष्ट सोळा अकरा.
सोळा अकरा.
अच्छा, ओके ओके. अं, खूप छान आहे बघा. यांनी शॉपमध्ये बरेचसे अं, ह्यांनी लाईटिंग वगैरे सगळंच काही ठेवलं आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच. आणि शॉपला नक्कीच व्हिजिट करा, खूपच छान आहे आणि रिजनेबल रेटमध्ये बघा सगळं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.